आगर तालुका जुन्नर गावची महात्मा गांधी तंटामुक्ती समिती निवड प्रक्रिया बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस ग्रुप ग्रामपंचायत आगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी श्री गणेश किसनराव कासार यांची तर सचिवपदासाठी मारुती पाटील भास्कर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यासमयी आगर ग्रामपंचायतचे प्रभारी सरपंच माननीय श्री अनवरभाई पठाण, ग्रामविकास अधिकारी माननीय श्री संतोषजी बोराडे, माननीय पोलीस पाटील मारुती भास्कर, माजी सरपंच संजयराव गाडेकर, माजी सरपंच मनोहर शेटे, माजी सरपंच राजेंद्र महाबरे, ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री वैभव भास्कर, सचिनजी तांबे, सदस्या सौ अलकाताई महाबरे, अनिता लांडगे, चांदबी पठाण, उज्ज्वला महाबरे व कृषीमित्र प्रवीणजी गाडेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सभेचे अध्यक्ष प्रभारी सरपंच अनवरजी पठाण हे होते, तर सचिव ग्रामविकास अधिकारी संतोषजी बोराडे हे होते. सभेचा संपूर्ण वृत्तांत कर्मचारी योगेश खिलारी यांनी वाचून दाखवला, तर समस्या निवारण कर्मचारी जमीरभाई पठाण यांनी केले. सभेमध्ये अनेक नवनवीन विषयांवर चर्चा करण्यात येऊन नवनवीन प्रस्ताव मांडून त्यांना सर्वांच्या वतीने एकमुखाने मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आगरगावच्या दोन्ही जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व खाऊ वाटप करण्यात यावा असा प्रस्ताव नवनिर्वाचित महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष गणेशजी कासार यांनी मांडला व तो सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे. सदर ग्रामसभेला अण्णासाहेब जाधव, भरतशेठ काळे, शिवाजीराव वावळ, आसिफ पठाण, श्रीकांत लांडगे, अमोल कापरे, दिनकर शेठ तांबे, मंगेशभाऊ महाबरे, निलेशजी महाबरे, दत्तात्रेय चौगुले, अनिल शेठ महाबरे, बाळासाहेब दिघे, प्रमोदजी महाबरे, प्रसाद बोर, शांताराम भास्कर, गजानन लांडगे, संतोष लांडगे, सागर दिघे, अक्षय लांडगे, अजितजी भास्कर व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.